नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची बातमी सध्या समोर येते वसंत मोरे यांच्या संदर्भात. वसंत मोरे अंतरवाली सराटी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बघूयात काय आहे दृश्य. तर मंडळी, सर्वप्रथम ही बातमी, हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला उदय पाटील न्यूज यांच्या सौजन्याने दाखवलेला आहे. आमचे मित्र उदय पाटील न्यूज हे सध्या अंतरवाली सराटी येथून थेट प्रक्षेपण करत आहेत. त्यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला ही दृश्य दाखवलेली आहेत. तर मंडळी, वसंत मोरे वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर ते अजित शरद पवार यांच्या गटामध्ये जाण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं गेलं. त्यांनी शरद पवारांची भेट घेतल्याचं देखील आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर ते प्रवेश न करता निघून गेले आणि त्या दिवशी निलेश लंके यांचा जाहीर प्रवेश झाल्याचं आपण पाहिलं होतं. त्यानंतर वसंत मोरे हे प्रकाश आंबेडकरांशी काल भेटल्याची चर्चा आपण ऐकल्या, तशा बातम्या आपण ऐकल्या. वसंत मोरे हे काल प्रकाश आंबेडकर यांच्याशी त्यांची भेट झाल्याच्या बातम्या काल प्रसिद्ध झाल्या. तर लोकसभा निवडणुकीमध्ये, पुणे लोकसभा निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे दावेदार म्हणून सध्या वसंत मोरे यांचं नाव समोर येत आहे आणि आज ते अंतरवाली सराटी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि वसंत मोरे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट काही वेळापूर्वीच घेतलेली आहे आणि आज मनोज जरांगे पाटील हे पूर्ण आढावा घेऊन उमेदवार जाहीर करणार असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. चार वाजता पत्रकार परिषद सुरू होणार आहे आणि चार वाजता मनोज जरांगे पाटील हे उमेदवार जाहीर करणार असल्याच्या बातम्या सध्या समोर येतात. तर मंडळी, वसंत मोरे यांच्या संदर्भाची ही बातमी आहे. वसंत मोरे हे सध्या अंतरवाली सराटी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांनी नुकतीच मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली, हस्तांदोलन केलं आहे आणि त्यानंतर ते मनोज जरांगे पाटील यांच्या समोरच बसलेले आहेत. आणि आता पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये वसंत मोरे यांचं नाव मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं जाहीर होतं का किंवा आणखी दुसऱ्या कुठल्या उमेदवाराचं नाव जाहीर होतं हे पाहणं आता उत्सुक्याचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी वसंत मोरे यांचं नाव पुणे लोकसभा निवडणुकीसाठी जाहीर केलं तर निश्चितच पुण्याची लोकसभा निवडणूक ही आता तिरंगी होणार आहे. कारण रवींद्र धंगेकर हे देखील काँग्रेसकडनं उमेदवारी मिळवू शकतात अशा पद्धतीच्या चर्चा सध्या सुरू आहेत. त्याचबरोबर भाजपने देखील इकडे आपला उमेदवार जाहीर केलेला आहे आणि महाविकास आघाडीमधनं कोण उमेदवार येईल हे देखील आता आपल्या लक्षात आलेलंच आहे. त्याचबरोबर वसंत मोरे हे म-, मनसेमध्ये असल्यापासूनच ते लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं त्यांनी वेळोवेळी बोलावून दाखवलेलं होतं. त्यानंतर वसंत मोरे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली होती, मनसे त्यांनी सोडली होती. त्यानंतर ते शरद पवारांच्या भेटीला गेले होते. शरद पवारांच्या समवेत त्यांचा शरद पवार गट राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होईल अशा देखील चर्चा बातम्या येऊ लागलेल्या होत्या. प्रवेशाच्या दिवशी अचानक वसंत मोरे यांनी तिथून काढता पाय घेतल्याचं आपण पाहिलं आणि त्यानंतर त्यानंतर निलेश लंके यांनी जाहीर प्रवेश केला. वसंत मोरे आणि निलेश लंके यांचा प्रवेश त्या दिवशी होणार होता, तो प्रवेश झाला नव्हता. त्या दिवशी वसंत मोरे यांनी त्या ठिकाणाहून निघून ते आलेले होते आणि त्यानंतर निलेश लंके यांचा प्रवेश आपण पाहिलेला होता. पण आता एक महत्त्वाचा ट्विस्ट या सगळ्या गोष्टींमध्ये आल्याचं बघायला मिळतं आहे आणि आता वसंत मोरे हे मनोज जरांगे पाटील यांच्या समोर बसलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या समोर ते आहेत आणि त्यांचं नाव आता जाहीर होतं का? पुणे लोकसभा निवडणुकीसाठी वसंत मोरे हे मनोज जरांगे पाटील पुरस्कृत उमेदवार असू शकतात का? या चर्चांना पूर्णविराम आज संध्याकाळपर्यंत मिळणार आहे. परंतु आता त्यांची दावेदारी ही मनोज जरांगे पाटील पुरस्कृत उमेदवार पुणे लोकसभा म्हणून प्रबळ दावेदारी ही समोर आलेली आहे.